नमस्कार शेतकरी बांधवांनो तसेच यूट्यूब चाहत्यांनो, महाराष्ट्रातील दोन विभागातील वादळी पावसासंबंधी अत्यंत महत्त्वाचे अपडेट. महाराष्ट्रातील स्थानिक तापमान वाढीचा परिणाम तसेच अरबी समुद्राकडील वाऱ्याचा प्रवाह आणि बंगालच्या समुद्राकडील वाऱ्याचा प्रवाह हा महाराष्ट्राकडे तसेच मध्य व पूर्व भारताकडे येत आहे. तसेच दिनांक एकोणतीस मार्च आणि तीस मार्चला एक डब्ल्यू डीसुद्धा येणार आहे. या सर्वाचा एकत्रित परिणाम म्हणून दिनांक एकोणतीस मार्च रोजी महाराष्ट्रातील कोकण विभाग तसेच पश्चिम महाराष्ट्र व काही प्रमाणात मराठवाड्यातील भागात हलका ते मध्यम स्वरूपात वादळी पाऊस राहण्याची शक्यता आहे. मित्रांनो, दिनांक एकोणतीस मार्च रोजी महाराष्ट्रातील कोल्हापूर, सावंतवाडी, निपाणी, कोडोली, सातारा, कराड, चिपळूण, इगतपुरी या भागात हलका ते मध्यम स्वरूपात पाऊस राहणार आहे. तसेच नाशिक, मालेगाव, मनमाड, तालबळ, चाळीसगड, सिलोड, छत्रपती संभाजीनगर, उदगीर, वाडोना, रावणकोळा या भागातसुद्धा हलका ते मध्यम स्वरूपात वादळी पाऊस राहणार आहे. मित्रांनो, महाराष्ट्रासोबतच इतर राज्यातही काही भागातसुद्धा वादळी पाऊस राहण्याची दाट शक्यता आहे. जसे की इंदोर, भोपाल, आगर, धार, उज्जैन, सुजलपूर, पिरवा, भवानी मंडी, सागर, मालथोन, दलपतपूर, बांदा या भागातसुद्धा वादळी पाऊस राहणार आहे. सोबतच जम्मू काश्मीर आणि पहाडी प्रदेशातसुद्धा वादळी पाऊस तसेच काही प्रमाणात बर्फबारी होण्याची दाट शक्यता आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ आपणास आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि या चॅनलवरची नवीन व्हिडिओ आपणापर्यंत पोहोचण्याकरता Agriculture & Hawaman या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद शेतकरी बांधवांनो.